नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. भयमुक्त मतदानासाठी पोलिसांचेपथसंचलन. सविस्तर वृत्त. बुलढाणा. बुलढाणा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने आज शहर परिसरात पथसंचलन रूट मार्च काढला होता. नागरिकांनी भयमुक्त वातावरणात मतदान करण्यासाठी पोलिसांनी जनजागृती केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व आचारसंहितेच्या अंमलबजावणीवर लक्ष घालण्यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा शहर व ग्रामीण पोलिसासह धामणगाव बडे पोलीस स्टेशन व बोराखेडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यामध्ये सहभाग होता. शिवाय या पथसंचलनात CRPF दलाची कंपनी, आंध्र प्रदेश येथील ASI कंपनीचे पथसंचलनात सहभागी झाली होती. दरम्यान मतदान शांततेत होण्यासाठी पोलीस विभागाकडून दक्षता घेतली जात आहे.
आज माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे सर, जिल्हा बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बुलढाणा शहर अंतर्गत आज रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. नागरिकांनी भयमुक्त वातावरणामध्ये मतदान करावे, कुठल्याही आमिषाला, प्रलोभनाला तसेच दबावाला त्यांनी बळी पडू नये, याकरिता आज रूट मार्चचे आयोजन केलेले होते. सदर रूट मार्च मध्ये CRPF दलाची एक कंपनी, तसेच आंध्र प्रदेश येथून SAF यांची एक कंपनी, तसेच बुलढाणा ग्रामीण, बुलढाणा शहर, धामणगाव बडे, बोराखडी येथील अधिकारी, अंमलदार हजर होते.